फक्त आपल्या लोकांना जपायचं आणि बाकीच्यांना मारायचं. लोकशाही आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर निर्माण झाले एका छोट्याशा दलित कुटुंबामध्ये, पण त्यांनी त्यांच्या विद्वत्तेने ह्या देशाची लोकशाही दिलेली, संविधान लिहिलं. त्या संविधानाने सर्व धर्म समभाव, जे जे हिंदुस्थानवर प्रेम करतील, निष्ठा ठेवतील, ते सगळे हिंदुस्थानी आहेत. पण हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, पारसी असेल, सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाच्या कपटी राज्यकर्त्यांनी केवळ आणि केवळ मुस्लिमांना समोर ठेवून एनआरसी आणायचा तुम्ही प्रयत्न करताय. नॅशनल रजिस्टर ऑफ सर्टिफिकेट आणा की आम्हाला हरकत नाही. मुस्लिम तरुण काय काय चूक केली त्याने? त्याचे वडील त्याचे वडील सैन्यामध्ये, भारतीय सैन्यामध्ये, त्याचा भाऊ भारतीय सैन्यामध्ये, काय नाव त्याचं? रज्जाक नावाचा तो आमचा मुलगा, रज्जाकचे वडील भारतीय सैन्यामध्ये, रज्जाकचा भाऊ भारतीय सैन्यामध्ये, पण त्या वडिलांचं गोळी घालून हत्या पाकिस्तानी सैनिकांनी केल्या. भारतासाठी तो शहीद झाला. काल रज्जाकला सुद्धा त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी घरामध्ये धाड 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 गोळ्या घातल्या आणि बिचाराला शहीद केला आणि चिठ्ठी पाठवली का तर तुझा सख्खा भाऊ भारतीय सैन्यामध्ये आहे आणि भारत मातेचं रक्षण करतोय. नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही मणिपूर जाळला, तुम्ही श्रीनगर उद्ध्वस्त केलात, तुम्ही जम्मू उद्ध्वस्त केलात आणि आज तुमचे हे नारायणराव राणे आमचं सिंधुदुर्ग उद्ध्वस्त करायला निघाले आहेत, रत्नागिरी उद्ध्वस्त उद्ध्वस्त करायला निघाले आहेत. कारण तुम्हाला अधिराज्य पाहिजे ह्या सिंधू भूमीवर, सिंधुदुर्गातल्या मातीवर, मालमत्तेवर. आणि प्रॉपर्टी किती कमवली? कमवा बाबा, कुठे कमवायची तेवढे कमवा. विनायक राऊतची प्रॉपर्टी शोधण्यासाठी तुम्हाला दुर्बीण घ्यावी लागेल आणि नारायण राणेंची प्रॉपर्टी शोधताना असे डोक्यावर हात घ्यावे लागतील बाबा, एवढी मोठी प्रॉपर्टी. आणि त्या जुहूच्या किनारी बंगला बांधला राखी खाऱ्या हवेमध्ये, आणि म्हणून ती बुद्धी खारट झाली आहे. सध्या जे काय बिघाड झालाय ना, तर त्या खाऱ्या हवेचा परिणाम आहे. आम्हाला त्याच्यावर दूषण नाहीये, पण एका गरीबाने बंगला बांधला त्या कांदा मालवणमध्ये आणि त्या बंगल्याच्या आड ह्यांचा बंगला येत होता, म्हणजे त्या गरिबांचा बंगला तोडला आणि स्वतःचा बंगला त्या देवाच्या वाटेवर बांधला. अशा पद्धतीने सिंधुदुर्गातली भूमी हडप करायला निघालेले हे राणे कुटुंबीय विनायक राऊतने काय केलं म्हणून विचारता? होय, मी अभिमानाने सांगेन, विनायक राऊतने ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधू संतांच्या भूमीमध्ये, देवदेवतांच्या भूमीमध्ये संस्कृती निर्माण करण्याचं काम विनायक राऊतांनी केलेलं आहे. मागच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये, नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या हत्या आणि विनायक राऊतांच्या कारकिर्दीमध्ये शांत, सुसंस्कृत आणि देवा धर्माच्या पूजा अर्चेमध्ये रमलेला रमणारा सिंधुदुर्ग, याच्यामध्ये फरक आहे बाबांनो. मला छंद आहे की मला छंद आहे भजन कीर्तनाचा, मला छंद आहे प्रवचनामध्ये बसायचा, मला छंद आहे माझ्या गोरगरीब कार्यकर्त्यांच्या घरी जायचा, त्यांच्या सुखदुःखामध्ये समरस होण्याचा छंद मला आहे. पण तुमच्यासारखं एखाद्या कार्यकर्त्याने गृहप्रवेशाला बोलवलं, गेले सहकुटुंब, हे मोठे राणे नाही ते दुसरे दोन नंबरचे, गेले सहकुटुंब आणि झालं, त्याने आगत स्वागत केलं. चौक्यामधली घटना, मालवण चौका वरून समुद्र दिसायचा. दुसऱ्या दिवशी या महाशयांचा एक दलाल गेला त्या गृहस्थांच्याकडे, म्हणाला की साहेबांच्या बायकोला तुझा बंगला आवडलाय, त्यामुळे तो त्यांच्या ताब्यात दे. आता अशा बकासुरानं कोण बोलवेल पाचवीला, कोण बोलवेल बारशाला, कोण बोलवेल लग्नाला? विनायक राऊतला बोलवतात, हळदीला बोलवतात, लग्नाला बोलवतात, पाचवीला बोलवतात, बारशाला बोलवतात, सत्यनारायणाला बोलवतात, हरिकीर्तनाला बोलवतात. जातो गावामध्ये, वेळ मिळाला तर बसतो पेटीवर, गातो अभंग. संतांनी दिलेली वाणी, भगवंताचं गुणगान गायन गायचं भाग्य विनायक राऊतला मिळतं. आणि तुमच्या मोठ्या महाशयाला जाऊ तिथे ढोसू, जाऊ तिथे खाऊ आणि इतरांची गाऊ, अशा पद्धतीचा जर फरक असेल तर बाबांनो स्वतःच्या मुलावर संस्कार करा, विनायक राऊतवर जास्त जळू नका. आणि म्हणून शेवटी एकच सांगतो, अजून संजनाताई तुम्ही बोलणार आहात पाच मिनिटं, महिला <clears throat> Raju तुम्हाला बोलायचं आहे. एकच सांगतो, या सिंधुदुर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे करणं शक्य आहे, जे जे माझ्या डोळ्याने दिसतंय, उका उगाच पोपटपंची करणार नाही, परंतु आदरणीय सुरेश प्रभू साहेबांच्या माध्यमातून कोल्हापूर वैभववाडी हा रेल्वे मार्ग जो झाला पाहिजे आणि होणार, करणार म्हणजे करणारच. मी संसदेमध्ये मागणी करून आदरणीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटलो. त्यांना सांगितलं की साहेब, साहेबजी एक ही कृपा करे मुझ पर, मला काही नको, पण आमच्या मागास कोकणच्या विकासासाठी आम्हाला पश्चिम महाराष्ट्राला रेल्वेने जोडणं आवश्यक आहे. आणि म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी ज्या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं तो कोल्हापूर वैभववाडी प्रकल्प पुनश्च एकदा चालू करून द्या, ही मागणी रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांकडे केली आणि संतो बाबांनी त्यांनी ती मान्य केली. या रेल्वे मार्गाचं सर्व सर्वेक्षण सुरू झालं आणि येत्या पुढच्या टर्म मध्ये देवाकडे प्रार्थना करतो की हा रेल्वे मार्ग पुरा करण्याचं भाग्य विनायक राऊत सारख्या तुझ्या भक्ताला मिळू दे बाबा. मुंबई त्यांना गुजरातला मिळवायची या दुष्ट भावनेने शिवसेना संपवण्याचं पाप ज्याने ज्याने केलंय त्यांना मला सांगायचं आहे, आज आम्ही जय भवानी जय भवानी या घोषणेवर मोदी साहेबांच्या निवडणूक आयोगाने बंदी घातली. तुम्हाला चालेल का बाबानो? छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणून त्यांचा उल्लेख आपण करतोय. आपली भवानी माता ही जगदंबा तुळजा भवानी, तिचा जय जयकार करायला आम्हाला आमच्यावर बंदी, तिचा जय जयकार छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायला शिवसेनेवर बंदी ही घातली कधी? या मोदी आणि अमित शहाने त्यांच्या निवडणूक आयुक्त आहे जो आहे ना भुंकणारा, त्याच्या माध्यमातून शिवसेना गीतातून म्हणे जय भवानी जय शिवाजी काढून टाका, हिंदू हा शब्द काढून टाका. अरे भवानी आमची जगदंबा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत आहे, या दैवताची गर्जना करणारा भले आम्हाला तुरुंगामध्ये टाका, भले आम्हाला बाद करा, पण प्राण गेला तरी जय भवानी जय शिवाजी हा नारा या शिवसैनिकांपासून कोण दूर करू शकत नाही, उद्धवजींपासून कोण दूर करू, करू शकत नाही. म्हणून माझ्या माय भगिनींना एकच विनंती, या अशा नतद्रष्ट राज्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवायची असेल तर जगदंबेच्या कृपेने मिळालेली मशाल, ती मशाल सात तारखेला त्याचा स्वीकार करा आणि विनायक राऊतला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. विनंती करतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.